काँग्रेस पक्षाचा,
भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हुकुमशाह नरेंद्र मोदीचा, हुकुमशाह नरेंद्र मोदीचा. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा, सोनिया गांधींचा, राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है.
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खरगे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राहुल गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता.
राहुल गांधी आगे बढ़ो, सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खरगे मोदीचा नहीं चलेगी, नहीं चलेगी,
धिक्कार असो. तानाशाही नहीं चलेगी.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हा कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत.
काँग्रेसच्या राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावर दबाव गट निर्माण करणाऱ्या नरेंद्र मोदीचा निषेध करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने फार मोठं आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचा मुख्य हेतू काय होता ते आपण विचारूया. जिल्हाध्यक्ष धीरजजी पाटील साहेब आपल्या समोर आहेत, सोबत आहेत. नेमकं काय करणार आहेत आणि पुढं हे आंदोलन कशा पद्धतीनं ते राबवणार आहेत या विषयावर आपण त्यांना आज बोलकं करणार आहोत. धीरजजी, नेमकं काय प्रकार आहे हे? राहुल गांधीला, सोनिया गांधींना मागील 10-12 वर्षापूर्वी ईडीनं याच्यात काही तथ्य नाही असं सांगितलं, तरी पुन्हा अजून हे प्रकरण उकरून काढलं. गुजरातमध्ये झंझावात निर्माण केल्यामुळं त्यांच्यावर दबाव गट आणण्याचा प्रयत्न केलाय का नरेंद्र मोदीने?
नाही, आज तुम्ही पाहिलं की ज्या दिवशी तुम्ही घटनाक्रम बघा ना, ज्या दिवशी गुजरातमध्ये अधिवेशन, काँग्रेसचं अधिवेशन होतं 100रावं, म्हणजे 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून, तर त्या ठिकाणी जे अध्यक्षांना 100 वर्ष गांधीजींना पूर्ण झाले गुजरातमध्ये त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं. त्याच दिवशी चार्जशीटमध्ये सोनियाजींचं आणि राहुलजींचं नाव घातलं. एक द्वेष्टापणा आहे, एक म्हणजे सूडबुद्धीचं राजकारण आहे. मला वाटतं की ह्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही. ईडीनं आतापर्यंत 4,500 केसेस दाखल केल्या देशभरात. त्यामध्ये त्या दोषारोपपत्र किंवा सिद्ध झालेल्या ह्याच्यामध्ये फक्त 2 केसेस, म्हणजे 2%च असेल ना ह्याच्यात, म्हणजे 4,500 केसेसमध्ये फक्त 2% वर या ठिकाणी दोषी ठरलेले आहेत.
2 केसेस बरोबर.
यात मला वाटतं की राहुलजी गांधी आणि सोनिया गांधींचा काही सहभाग नाही.
बरोबर.
आज 76% जे AGL company आहे आणि इंडिया लिमिटेड कंपनी आहे, यंग इंडिया लिमिटेड, तर ह्या कंपन्या 76% शेअर्स त्यांचे आहेत आज. आणि त्या जी काही जी घटना AGL कंपनीची आणि यंग इंडिया लिमिटेडची सुद्धा, त्या घटनेच्या ह्याच्यामध्ये 25व्या कलममध्ये काय लिहिलेलं आहे की ह्या जे काही कंपनी आहे त्याचे सदस्य असतील किंवा अध्यक्ष असतील किंवा संचालक असतील त्यांना कुठलाही आर्थिक फायदा होणार नाही आणि ही ना नफ्यानं ना तोट्यावर चालणारी कंपनी आहे. आज ज्यावेळेस नॅशनल हेराल्ड 2008ला बंद होणार होतं त्यावेळेस 90 कोटीचं कर्ज हे काँग्रेस पक्षाने वेळोवेळी दिलं, परंतु नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र हे चालू शकलं नसल्यामुळं त्यामुळे ते 90 कोटी रुपये ते फेडू शकले नाहीत.
बरोबर.
त्यामुळं या ठिकाणी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आज मला वाटतंय की भाजप सरकारने सुद्धा आत्मचिंतन करायला पाहिजे. 70 वर्षाचा हा 70 वर्षामध्ये काय केलं म्हणतात, आज जे काही जे घडलंय ते 70 वर्षामध्येच घडलेलं आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसनं सगळ्या विविध संस्था निर्माण केल्या. आज काँग्रेस पक्ष गेली 100 वर्ष झालं या ठिकाणी सत्तेमध्ये आहे, 70 वर्ष झालं. आज 10 वर्षामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून धमकी देऊन ईडीच्या माध्यमातून कितीतरी माया भाजपनं जमा केली, कितीतरी इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे कुणाच्यावर ईडीचा दबाव आणून त्या ठिकाणी एवढी मोठी संपत्ती गोळा केली, पण त्याच्याबद्दल कोणच काही बोलत नाही. आज काँग्रेस पक्ष म्हणजे काँग्रेस पक्षानं ह्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. 1938 साली स्थापन, स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये स्थापन झालेला हा AGL company आहे आणि नॅशनल हेरॉल्ड आहे. त्यामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे लेख त्यामध्ये यायचे आणि हे सूडबुद्धीचं राजकारण हे भाजप सरकार करत आहे आणि ते उलटवण्याचं काम राहुलजी गांधी येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. तुम्हाला बघताय की आपकी बार 400 पार म्हणणारा हा भाजप पक्ष 270 मध्येच अडकवला तो राहुलजी गांधीमुळे.
240
240 अख्ख्या भारतामध्ये फिरून भारत जोडो यात्रा जी काही उत्साह निर्माण झाला लोकांमध्ये या भारत जोडोच्या माध्यमातून आणि 240च त्या ठिकाणी आले, 400 होऊ दिले नाहीत. त्या फार मोठा विरोधी पक्ष नेता म्हणून आज या ठिकाणी संघर्ष करत आहेत. आम्ही सर्वजण काँग्रेसचे सर्व पुढारी म्हणजे आज नेतेगण कार्यकर्ते आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत. नक्कीच या पुढील काळामध्ये सुद्धा भाजपच्या विरोधात आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये लाट निर्माण करून रस्त्यावर आम्ही आंदोलन करू.
गुजरातमध्येच राहुल गांधी गेले गेल्या झंझावात निर्माण झाला, त्याच वेळेस ही प्रकरण कसं काय काढलं बाजूला?
आज येणाऱ्या काळामध्ये आसाम आणि बिहारच्या निवडणुका आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला कसं या ठिकाणी अडवणूक करायची, त्या ठिकाणी थांबवण्याचं काम, कारण की तुम्हाला बघताय की विरोधी पक्ष आज आक्रमक होताना दिसत आहे आणि त्यांच्या पोटात दुखत आहे ते, त्यामुळं ह्या विरोधी पक्षाला कसं थांबवण्याचं काम, मग त्या मुख्यच सोनियाजी गांधी आणि राहुलजी गांधीवर आरोप करा, त्यामुळं ह्या कार्यकर्त्याचं मनोबल या ठिकाणी खच्चीकरण करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. मला वाटतंय की आम्ही ह्या गोष्टीनं राहुलजी बी खचणार नाहीत आणि कार्यकर्तेही खचणार नाहीत. उलट आम्ही उमेदीनं या ठिकाणी पुढे पुढे जाऊ आणि आम्ही ह्या भाजपचा जी काही त्यांचा हे आहे म्हणजे हेतू आहे, मुख्य हेतू, तो आम्ही हाणून पाडू.
या पुढचं आंदोलन कसं करणार आहात?
नक्कीच या पुढच्या काळामध्ये जर मला वाटतं की आरोपपत्र या ठिकाणी आरोपपत्रामध्ये आरोपी म्हणून नाव घातलेलं आहे, पण त्या ठिकाणी सिद्ध काहीच होणार नाही.
बरोबर.
त्यामुळं आम्ही जर या काळात पुढं त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, कारण की मागच्या वेळेस 55 तास राहुलजींची चौकशी केली त्यांनी, 71 55चं तर मला माहिती आहे, पण 71 मला माहित नाही, परंतु 71 तास जर केले असेल तर हे अमानुषपणे एखाद्या विरोधी पक्षावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी करत आहेत.
71 तास,
मला वाटतं की हे खुन्नस पद्धतीनं किंवा आकाशानं या ठिकाणी कारवाई करत आहेत.
तर हे आहेत धीरज पाटील साहेब, काँग्रेसचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष आहेत. कसल्याही बाबतीमध्ये आम्ही खचून जाणार नाही. राहुल गांधी तर खचणार नाहीतच, पण कार्यकर्त्याचं मनोबल खचवण्यासाठी जे नरेंद्र मोदी हे षडयंत्र आखत आहेत त्या षडयंत्राला कशाही पद्धतीनं दाद दिली जाणार नाही. एकही कार्यकर्ता खचणार नाही. काँग्रेसच भाजपाला हरवू शकताय असा नारा राहुल गांधीजींनी गुजरातमध्ये दिला आणि याला भिवूनच नरेंद्र मोदीने राहुल गांधी आणि सोनिया गांधीचं नाव या प्रकरणामध्ये आणण्याचं काम केलंय. पण तरीही काँग्रेस पार्टी भिणार नाही, याच्या पुढे तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं जिल्हाध्यक्ष साहेबांनी धीरज पाटील साहेबांनी सांगितलंय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं तीव्र आंदोलन छेडून भाजपला हरवण्याचं काम काँग्रेस कसा करेल याकडेच लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनिया गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा।